बसून तो व्हिडिओ बनवतोय. लोक आज जीव गेला त्यांचा, पैशासाठी जीव दिला का? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सर्वांचं माझ्या मनापासून स्वागत आहे. गाई बसले, पप्पा गेलेत म्हणून ठुरठुर करायला लागले. गायूला आता हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे. जंतू झालेत गायूला आणि पोटात किडे झालेत. पप्पांच्या मागं लागलेली आहे गायू. तर खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ बनवत आहे मी आज. आणि बघा, भाजी आणायला गेलेत पप्पा आणि लाईन खूप लागलेली असणार आहे. गरमी आहे, भाजी इकडं खूप महाग आहे, आपल्यापेक्षा चढून आहे दिल्लीमध्ये भाजीचा रेट आणि न्यूजमध्ये पण बघताय तुम्ही. तर हे बॅग वगैरे असेच पडलेले आहेत आणि इंस्टाग्रामवर सुद्धा खूप मॅसेज आलेत आणि इथं सुद्धा कमेंट खूप आले. तर मी एक सुद्धा कमेंटचे रिप्लाय नाही दिले. तुम्ही माहीत आहे तुम्हाला कशी काय अवस्था होती. तर कमेंटना एक पण रिप्लाय न देण्याबद्दल सॉरी आणि एवढं सगळं मला सपोर्ट करण्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला एक सांगते, आज खूप महत्त्वाच्या गोष्टी शेअर करणार आहे. संतोष आईंचा सगळ्यांचा फोन येतोय व्हिडिओ कॉलवर दिवस आणि रात्र. संतोष 11 वाजेपर्यंत व्हिडिओ कॉलवर असतोय. किशा काय ना काय करत असतोय, बोलत असतंय. लाला, पिलू आणि सोनू आज सोमवार शाळेत गेलेत, पहिला दिवस. माझी आज कंडिशन म्हणजे घरातलं तुम्ही सर्व लय काळजी करता आणि काल कमेंट सर्वांचे जयू काळजी घेत घेत जेवत जेवत जेवण करूनच कामं करत जा आणि काळजी घेत घेतच म्हणजे थोडं थोडं काम करत जा. घर असं झालंय तुम्हाला काय सांगू, म्हणजे मला ॲडमिट केलं, इतकी घाण म्हणजे सोडून गेले, काचा तुटलेत, म्हणजे खिडक्या व्यवस्थित लावल्या नाहीत ना आत, मग हवा आली ती खिडक्या इथं तिथं होऊन सगळ्या खिडक्या काही 7-8 तरी काचं तुटलेली आहेत आपले इथून तिथून, कारण गडबडीमध्ये. आता असू द्या, मी तरी व्यवस्थित आहे, खिडक्या आहेत आता बसवायला काचचं कंप्लेंट दिलेली आहे, येतेली. तर सामान वगैरे जसं होतं तसं कुठं काय ठेवलेलं तरी पण इथं तिथं झाकून टाकून गेलेले, बेडशीट फेकलेली इथं तिथं. मुलांनी पण माझं काय सामान कपडे नेलं होतं, काय नव्हतं नेलं. तर मी हे सांगणार आहे आज. तर मनापासून सर्वांचा मनापासून खूप धन्यवाद, कारण मला खूप सपोर्ट दिला म्हणून मी आज जी पण आहे आज या दुनियात तुमच्याबद्दल. माझी कंडिशन मला माहीतच नव्हतं की जावई बापू कधी तुटत नाही. त्यांचा आवाजमध्ये इथे ह्या घरामध्ये घुसताना जे बोलत होते ना तेव्हा धडधड धडधड छातीत करत होते. तर इंस्टाग्रामला सुद्धा कमेंटला रिप्लाय नाही दिले, तर ताई मी करीन रिप्लाय आता. तर इंस्टाग्राम आयडीचं नाव आहे Rajshri Jayshri sisters आणि शेवटला फायलावा. तर इंस्टाग्रामवर पण माझे फॉलोअर चांगलेच वाढलेले आहेत, तर तिथं पण कमेंटला रिप्लाय नक्कीच देईन. तर प्रियंका ताई तर हमेशा मला कमेंट करत असतात, हमेशा तिथं इंस्टाग्रामला पण, आणि काय काय सगळेच करते, पण मी एक पण उत्तरं दिले नाही. पर्सनलसुद्धा मला मेसेज करून आलेले आहेत प्रियंका ताई. तर मी म्हणते तिकडे गेले तेव्हा माझे कपडे नेलं नव्हतं. पण काय मावशींचं बहिणींचं म्हणणं होतं, मला काय नाही, मला ओळखते तीच आहे, माझं रिअल आहे तीच आहे. मी कधी <coughs> देव दिखावा ओव्हर ॲक्टिंग आपल्याला पसंत नाही. जे आपण गेटअपवर आहे तेच आहे. पण घरी गेल्यावर, <coughs> सासरी गेल्यावर कुणाला असं वाटत होतं ड्रेस घालावं आणि दोन परिवाराला एकत्र आणायचं. आणि कोण रुसत, खूप रुसत होते. इकडचे रिश्तेदार रुसत होते, तिकडचे रुसत होते, आमच्याकडे येत नाही. कोण माझी कंडिशन ऐकून बघून भेटायला सगळे खूप खूप येत होते, पण व्हिडिओ बनवलेला नाही, खूप याचे. तर कारण मीच बनवणारी अशी, दुसरं कोण बनवणार? मग भेटून जायचे. आणि जे म्हणजे जवळचे पण खूप रुसलेले की आईबापाच्या तिथे गेली, आमच्यापाशी नाही. तर मला बसण्यात टाईमच नव्हता, एवढं धावपळ, कपडे पण माझे एवढे नव्हते, कारण माझे कपडे सगळे चितळीमध्ये, काही सासरवाडीत, काही तर तिथे, म्हणजे व्यवस्थित कपडे नव्हते. तर माझ्या ताईंचं म्हणणं होतं ड्रेस घाल ताई. जे होतं ते माझ्या सासू सासऱ्यांना मुली आणि माझ्यामध्ये काही फरक नाही. पहिल्यापासून मी जे लग्न झालं, लग्नात पण माझा पदूर नव्हता घ्यायला दिलं आणि मी घरी गेले तर ड्रेस लगेच मला घालायला सांगितलेलं आणि ओढणी घेतलेली. म्हटली, बाळा, आपल्यात हे चालत नाही, तू माझी मुलगी जशीच राहा. मग तेव्हापासून ताई मी कधीच, जसं माझ्या सासू सासरे आहेत ना तसेच मी सर्वांना सांगते, त्यांना कधीही माझ्यात या माझ्या दुसरी माझी धाकटी जाऊ बघितली ती पण तशी माया आणि मी तसंच राहतो, सेम माझ्या नंदासारखं, म्हणजे बहिणी बहिणीसारखं राहतो आम्ही. ठीक आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही माहीत आहे मी कधी पण ओ मला असं आहे, मी इथं राहते तसं तिथं राहायचं, तिथं राहते तसं पुढं पण येईल चेंजमेंट. जशी साडी माझी खूप इच्छा होती कधी सुट्टीला, ह्या वर्षी जायचं नव्हतं, ह्या असं झालं म्हणून गेली आणि गेली आणि दोन परिवार एकत्र आलो. ठीक आहे, तर ह्यात साडीपेक्षा महत्त्वाचं गोष्ट आहे दोन परिवार एकत्र आलं, हे खूप महत्त्वाचं होतं. ठीक आहे, तुम्हाला पण माहीत आहे. तर साडी बिडी घालायची इच्छा आता पुढं येत, इथून पुढं घालू आपण. ठीक आहे, घरी सुट्टीवर गेले की मला ओढणी बिडणीचं तुम्हाला माहीत आहे, जे पण आहे सत्य आहे. मी सासू सासरे माझे आईबापच आहेत, आईबापातून त्याच्यात कधी मी अंतर करत नाही आणि ती पण मला मुलीतनं कधी अंतर करत नाही. दीर माझा लहान पण चांगला आहे, जाऊ पण चांगली आहे, मुलं आमचे परिवार मतलब ठीक आहे, असं कुणाचं हे नाही. आम्ही हे चांगलं राहतो, आपण व्यवस्थित राहिलो की कोण आपल्याला नावं ठेवणार नाही, त्या पद्धतीने राहते. तर जागा मी कराडला हे तुम्हाला मिळालं, म्हणजे हे एक पॉईंट झालं की बाईनो मी माझे कपडे काही तर राहिलेले, जावाई बापू कुणाचे म्हणून घेणार आहे का नाही, जे भेटलं ते घेतलं. पण तिकडं गेल्यावर खूप खरेदी केलेली आहे, म्हणजे खूप खरेदी करायची होती पण नॉर्मल ह्याचं त्याचं उचलून घेऊन आली, आईचं पण घेऊन आले मी आणि स्वतः थोडे केले, दुसऱ्याचं कुणाचं नाही, फक्त आईचं आणलेलं आहे.
तर गायूला वगैरे तुम्ही बघा काय काय घेतलेलं आहे. तर गायूचं कानातलं केलं, पिलूला नाकातलं आणि कानातलं केलं आहे सेम असं, आणि गायूला पायातलं केलं. गायूला कानातलं करायचं होतं पण चमकी ही आहे ना तार, अजून एक वर्ष थांब म्हणले आत्या आमच्या सासूबाई. सासूबाईची ट्रीटमेंट चालू असल्यामुळे जास्त जादा करून सासूबाईंना दाखवलं नाही, कारण ते म्हणत होते नको बाळा तुमचं तुम्ही बनवा, मला काही दाखवू नका, जेव्हा दाखवायची गरज येईल पुढच्या वेळी या आपण आनंदी सुखीनं मी व्हिडिओ बनवेन. ठीक आहे म्हटलं माझ्या सासूबाईंना मी ज्यादा फोर्स करायचा नाही, मोठे आहेत आपल्यापेक्षा. जसं पण आईबाबाचं ऐकतो तसं त्यांचं पण खूप गरजेचं आहे. ते आईबाबाला एका टायमाला आपण नाकारून पण सासू सासऱ्यांना कधी नाकारत नाही. ठीक आहे, तर ही गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली, मनात डाऊट ठेवू नका तुमच्या जयूबद्दल. आणि दुसरी गोष्ट, कराडला जागा घेणार आहे, कराडलाच घर बांधणार आहे, कराडकरच राहणार आहे. गेली होती, आपली बचत नाही, बिलकुल नाही आपली. म्हणजे जी बघायला गेली होती ना 45 आणि 50 लाख आपली ऐपत एवढी नाही. आणि म्हणजे खूप काय झालेलं आहे, खूप गेली होती जाऊ आणि ती धाकटे जाव आणि धाकटे दीर होते, मग ती टीचर आहे आणि दीर पण चांगला हॉटेल आहे त्यांचा, हॉटेलचं नाव पण सांगेन, मला ताईंनी कमेंटमध्ये विचारलेलं आहे. मी काही जास्त व्हिडिओ बनवला नाही, पावसाचा दिवस होतो म्हणून अंधारात आली हॉटेलवरनं. तर भाव दिरांचा माझ्या हॉटेल आहे आणि जाऊ माझी ह्याची टीचर आहे, कम्प्युटर टीचर आहे, सरकारी जॉब आहे त्यांची पण चांगलीच आहे. मग त्यांनी तो जे आहे फ्लॅट तो स्वतःचा खालनं वरपर्यंत तो त्यांचाच आहे, मग त्यांनी घेतलेला आहे. तिथंच आपल्याला नको आहे ते छोटं, म्हणजे मला त्याच्यापेक्षा मोठं हवं आहे, मला कंजेस्टेड नको आहे. ते एकच आहे आणि एक बाळ आहे त्यांचं चालेल, पण मला का नाही कसलं का घर असं ना स्वतःची थोडंसं जागा पुढं बसायला वगैरे असं हवं आहे. ते काय टीचर आहे निघून जाते तर आपल्याला टाइमपास नाही होणार आणि आपण घुटकुटून एवढ्या दिवशी आर्मीमध्ये राहतो, फौजमध्ये जाऊन मला असं राहायचं नाही. थोडंसं खेडेगावात ठेवा पण आउटसाईडला ठेवा सिटीपासून, पण मला चांगल्या जागी असं म्हणजे घर बीर व्यवस्थित बाहेर थोडं बसण्यासाठी वगैरे, मला गार्डनची खूप आवड आहे, मग मला अशी पाहिजे. तर तिथं होतं पण का नाही आपली बचत बसना. आता तर काही नाही, लोन आपणच भरतोय, मुलांची शाळा आणि राहतोय ते खायचं, त्याच्यातच आपल्याला काही होईना झाले, मी स्पष्ट सांगते. तर त्यामुळं काय बघायला गेले होते की बहिणो चला इथं तिथं बघून आलो आपण, थोडं बघायला गेलो होतो त्या दिवशी इकडं तिकडं, मग दिरांनी दाखवलं 3-4 जागेवर. तर आपण सांगून आलोय की कराडमध्ये इथं तिथं बघा, जर आपल्याला पटलं आपल्या बजेटमध्ये बसलं की आपण घेऊ. तर कराडमध्ये खूप असे माझ्या बहिणींचं कमेंट होतं, मावशींचं, जे तू खूप जवळ येऊन गेलीस भेटले नाही. पुण्यात पण आहे, सगळीकडं जिथं तिथं स्टेशनवर. तर आत्ताच्या वेळी मी निघाली, तुम्हाला माहीत आहे कुठल्या परिस्थितीमधून मला नेलं, कसं आणलं, कुठलं काय काळ वेळ होतं ते, त्यामुळं काय सांगू शकली नाही. पण आता आपण गेलो तर सांगणार, येताना सांगणार. म्हणजे काही माझ्या मावशी एक एक दोन दोन मिनटं थांबते ना ट्रेन, त्यामुळं पण कोणाला दुःख करू वाटत नाही.
तर टेन्शन नका घेऊ, नक्की भेटू आपण. तर मीना मावशी भेटाय आल्या, खूप आनंद झाला. एवढा पाऊस होता, दिवसभर घरात होतं, माझी तेव्हा अवस्था खूप खराब होती आणि तरी भेटून गेले. एक आई मुलीला भेटते ना तसं गळ्याला लावून इतकं ना इतकं आनंद झाला ना. दोन मावश्या माझ्या भेटायला आल्या, त्या भेटून गेल्या. तर खूप आनंद झाला आहे का, ठीक आहे, खूप ती गोष्ट कुणालाही प्रॉब्लेम नाही झालेला, सगळ्यांना माहीत आहे ना. आपण म्हणजे एकत्र आले, संतोषला सांगताय, कमेंट आजकाल वाचायचं कमी केलेलं आहे, डॉक्टरांनी मोबाईलपासून लांब ठेवलेलं आहे, माझ्या औषधाची तुम्हाला काळजी आहे, औषधं डॉक्टरांनी स्वतः सांगितलेलं आहे. ती संतोष पण म्हणतो आई सगळे भेलेले माझ्या चेहऱ्याला बघून, माझ्या हाताला बघून, ही काळं निळं झालेला हात लय झाले, लय म्हणजे लय जवळनं मी दाखवू ना, हे सगळे आहेत ना हाताच्या पूर्ण म्हणजे माझं शरीर हिरवंगार काळं निळं दिसत होतं. मी जशी गाडीवरनं उतरली, संतोनं बघितलं, संतोष म्हणतो तिथं तर काय बोलला नाही, घरी गेल्यावर बोलला तू अशी का झाली आहेस काळी निळी पूर्ण आणि चेहरा तुझा असा का झालाय. तर मला का नाही औषधाचे रिएक्शन झाले, खूप डार्क डार्क सर्कल वगैरे झालेले आहेत ह्याच्यावर आणि चेहऱ्यावर खूप डाग धब्बे आलेले आहेत. त्यामुळे ना औषधाची रिएक्शन, औषधं खाण्यापिण्यात टेन्शन खूप काय झालेलं. तर ही सगळीच म्हणते जावई बापू मग अशी तुमचे म्हणतात की जयू तुझा चेहरा लय बिघडलाय गो, अशी का झालीस, खरंच खूप हे पण डोळं पण काळे झालेले आहेत तुझे. तर हे सगळं बोलत होते. तर काय एकाच व्यक्तीला माझ्याबद्दल असं वाटत होतं की सगळा ड्रामा आहे. तर ड्रामा असला स्वतःवर घडल्यानंतर ड्रामा वाटत नाही, दुसऱ्याचं असं बघून ड्रामा वाटतो. <coughs> तर चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही म्हणता कुणाबद्दल उत्तर मी पहिली पण देत नाही, देत नव्हती, तुम्हाला माहीत आहे, आता पण देणार नाही, पुढं पण दुसऱ्याचं कंटेंट आपण घेणार नाही, दुसऱ्याचं कंटेंट बनवणार नाही, हे तुम्हाला माहीत आहे जयूच्या चॅनलवर. आणि दुसरी गोष्ट, हे कधीच नाही आपल्याला बघायला भेटणार कुणालाच, ठीक आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. औषधं जर मी सोडले तर राजश्रीची अवस्था औषध चेंज केल्यावर कशी झाली होती डॉक्टरांनी साफ साफ सांगितलंय, जशी बेड ह्याच्यामध्ये होती तशीच परत अवस्था होणार आहे. डॉक्टर म्हणलेत की बिलकुल औषधं चेंज या औषधं बंद नाही करायचं. मग औषधं माझे प्रॉपर असतात, मी एका टायमाला काम सोडून देईन पण औषधं खात असते, ठीक आहे, टेन्शन नका घेऊ. औषधं मेन माझ्या जवळजवळ जावाई बापू घेऊन येत फिरते, त्यांना माहीत आहे, जाणीव झालेली आहे चांगलीच, त्यामुळं. तर मला म्हणायचं आहे तुम्हाला एक आपलं म्हणलेलं का नाही खोजे साहेबांना, ते कधी येत नाही आणि कधी त्यांना असा पैसा नाही तर सोशल मीडियापासून हे लांबच राहतात, मला पण म्हणते. पण मला अशी माझी यूट्यूब फॅमिली मिळाली आहे ना, त्यांना पण माहीत आहे, तुम्हाला सांगितलं पण आहे, मला खूप माझ्या आईसारख्या मावशी आणि मला भाऊसारखे, माझे सख्खे भाऊ जसे नाहीत तसे प्रेम करणारे माझे भाऊबंद मला सगळे भेटले. त्यासाठी मला सोशल मीडिया एवढी कारण प्राऊड वाटते, कारण मला ह्याच्यातून खूप माझे घरातले सख्खे माझे फॅमिली आहेत तसे मला खूप भेटलेले आहेत. आणि ते पण फोनवर सुद्धा मी फोन नंबर पण दिलेले आहेत, असं नाही की नाही. आणि त्यामुळे मला खूप प्राऊड होतो. कारण काही लोकांना असं होत होतं की चिखलात बसून तो व्हिडिओ बनवतोय आणि ह्याच्यात त्याच्यात. फौजीचं जीवन असं असतं ना, ज्याला समजतं त्याला समजतं, ठीक आहे. ज्याच्यावर जाणीव होती, ज्याला दुखतं त्यालाच कळतं. फौजीची कदर न करणारे कधीच व्यक्ती नसतात. आणि दुसरी गोष्ट, आता माझे मिस्टर चिखलात उभं राहून व्हिडिओ बनवताना तुम्हाला दिसलं, कुठं चिखल मला तर दिसला नाही, ठीक आहे, चिखल आहे, पाणी पावसाचा दिवस, चिखल आहे, चिखलात तुम्हाला दिसलं, चिखलात दिसतं, पण ती आपल्यासाठी आपण जी सुरक्षित आहे ते एकच फौजी नाही, जेवढे आपले इंडियन, जेवढे आपले फौजी भारतीय आहे ते तर त्यांना कधी जेवण त्यांना टाईमशीर नसतं, त्यांना कधी आराम झोप नसती, त्यांचा जीव कधी धोक्यात आहे, कधी काय त्यांच्या जीवाचा पण पर्वा नसतो. त्याच्याबद्दल कधी व्हिडिओ नाही कुणी बनवला असं ते कधीच नाही. आता तिची पर्वा तर कोणच नाही. तिथून व्हिडिओ बनवला, बाउंड्रीवर बसलेत, कुठं झाडा झुडपात नाही, ते कसे बसलेत ह्याच्याबद्दल तर कोणी बोललंच नाही. असं तर बोलत नाही तुम्ही व्हिडिओमध्ये, असलं तर दिसतच नाही, हाय का नाही? कॉल येतोय, थांबा ह्यांचा. जावई बापूंचा फोन होता, लसूण नाही आपल्या ह्याच्यामध्ये कॅन्टमध्ये. तर मला हे सांगायचं आहे, तर त्याचं कोण बघणार नाही, स्वतःची जीवाची पर्वा, आई बायको पोरं सोडून द्या तिकडं, आणि आईबाप तर सोडून द्या, स्वतःची पर्वा न करता जाते. आम्ही जेव्हा संगतीला असतो ना, तर आमचा हे पीस एरियामध्ये आम्ही असतो, फील्ड एरियामध्ये RR जसे RRमध्ये जातात तिकडं तुम्हाला सांगू शकत नाही, त्या जागी हे आम्हाला सोडून जातात ना, आम्ही एक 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 सेकंड आहेत ना, एक एक सेकंड आम्हाला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो, एवढी आम्हाला तकलीफ होते. कारण आम्ही डोळ्याने जाणीवतोय, आम्ही स्वतः बघतोय, त्याच्यात आम्ही स्वतः आम्ही त्यात बसलेलो आहे, तो आम्ही सगळं बघत आहे, आम्ही जाणीव केलेली आहे, आमच्याच घरात आहे, आम्ही पूर्ण आम्हाला माहीत आहे की कसं आहे काय आहे. त्यामुळं ना एक एक त्यांचा सेकंड आमच्यासाठी महत्त्वाचा असतो. एक दिवस नाही, एक सेकंड, एक तास पण नाही, एक सेकंड आमचा आम्हाला महत्त्वाचा असतो. पोस्टिंग जाते तवा माहिती आहे का ते कसल्या अवस्थेत आहे, कसे आहेत. तर तुमच्यासारखीला काय करणार आहे, बसून निवांत टोन मारायचं, पैसे खायचे दुसऱ्याच्या नावानं. बाबा माझा चॅनल आहे, मी कसलेही व्हिडिओ बनवू. दुसरी गोष्ट, आता माझ्या मिस्टरांना चिखलात दिसलं, आता मी हे सांगितलं, हे काही दिसत नाही. आता ती अग्निवीर आता स्वतः आता बाउंड्रीवर आता हे झालं, त्यांचं लग्न नाही झालं, फक्त 3-4 महिन्याचं त्यांनी हे झालेलं, काय झालेले, भरती झालेली, आता ड्युटीवर होते. एक सोडून दोन दोन झाले अग्निवीर आपले फौजी. तर त्यांनी काय करावं त्यांच्या आईनं, त्यांनी तर माझा मुलगा देशासाठी ते केलं होतं, पण त्यांनी काही बघितलं नाही ना, अजून नोकरी बघितली व्यवस्थित ना, हा एक दोन पोस्टिंग काटले ना, बायका पोरं बघितले ना, आईबापांना व्यवस्थित भेटले. तर त्यातच त्यांचा जीव गेला, शहीद झाले ते. ते कुणाबद्दल झाले, कुणाबद्दल झाले, त्याचा कधी विचार केला? कसल्या अवस्थेत गेले असेल ते सोडून अजून एक अग्निवीर दादा असे झाले. असे खूप आहेत, एकच नाहीत, असे खूप होतात, पण त्याचं कोण दिसत नाही. आणि असं वाटतं की पैशाला पैशाला करत नाहीत ती लोक. आज जीव गेला त्यांचा, पैशासाठी जीव दिला का? देशासाठी दिला ना, पैशासाठी दिला नाही. आज जे पण जातात, किती शहीद होते, किती काय होते, ते जे देशासाठीच आणि पैशासाठी सर्वजण करतात असं नाही. जे दुसऱ्याचा आपण ट्रोल, आपल्याला बदनामी करून आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ घालतो, तर ते पण तुम्ही पैशासाठीच करता ना. एखाद्याला खालीपणा दाखवायचा तो पण पैशासाठीच ना. पण ते लोक पैशासाठी, कुठलाही फौजी पैशासाठी कधीही करत नाही. कारण मी जाणवते, माझा नवरा आहे, खूप सारे भावांनी मी 17 वर्ष झाली मी त्यांच्यातून चाललेलं आहे. मिस्टर माझे फक्त एक आहे, पण एवढ्या हजारो लाखो फौजीमधून मी आलेले आहे. कुठलाही एक पण फौजी फौजी असा नसतो की तो हे आहे काय पैशासाठी लालची आहे, कधीच नसतो. बायका पोरांची कदर न करता ते आईबापांची, स्वतः जन्म दिलेल्या आईबापांची सुद्धा कदर नाही, स्वतःची सुद्धा नाही. रक्ताचं पाणी करून ती करतात. मी मध्ये करा, मला कधी वाईट वाटत नाही, कारण का चला आपल्या नशिबात आहे ते चांगली गोष्ट आहे. हे पण नशीब भाग्य मिळायला का नाही देशाची सेवा करायला, हे पण भाग्य मिळतो लागतो. आणि आपण म्हणलो ना मी करतो, मी करते, असं नसतं. ज्याच्यापाशी जी हिंमत ताकद आहे त्याच्याच नशिबात येतं. माझ्यासारख्या अशा बोलणाऱ्यासारख्या अशा नाही, ज्याच्यापाशी जी हिंमत आहे, ज्याच्यापाशी एवढी जी सहनशक्ती आहे हे देशासाठी लढणं, त्यालाच ही पद मिळालेली असते. ठीक आहे. आपल्यासारख्या बोलून एखाद्याना अपमान करून, कुठल्याही फौजीचा अपमान मी सहन करू शकत नाही. माझा नवरा आहे म्हणून असं नाही, कारण ते कुठल्याही फौजीच्या फॅमिलीच्या बद्दल पण मी त्यांचा अपमान सहन करू शकत नाही. जेवढे फौजी ही करतात ना, तेवढी पण त्याची फॅमिली त्या गुटगुटून ही असते, मी जाणीवते. त्यामुळं ना मी हात जोडून विनंती करते, काय करायचं असेल ना तुम्ही फौजी लोकांबद्दल सोडून, जे फौजी आहेत जवान, वीर जवान, त्यांना सोडून बोलत जावा. त्यांची ते आहेत म्हणून आपण आहे. ठीक आहे. सुखाचा घास खातोय, श्वास घेतोय तर त्यांच्याबद्दल. ठीक आहे. तर चला, अशा गोष्टी कोण बनवणार नाहीत. ठीक आहे. फक्त पैशासाठी केलं, पैशासाठी हे केलं, पैशासाठी कोणी नाही, सगळेच पैशासाठी करतात, पण फौजी कधी नाही. तर चला, मनापासून धन्यवाद आहे. तुम्ही एवढं प्रेमाने, मी कधीच काढणार नाही मागचं पुढचं. तुम्ही म्हणता ना विसरून जा जयू, मी विसरून जाणार आहे, मी काही काढत नाही. तर आता इथून पुढं चांगले व्लॉग बघू आता काय काय होतंय. तर मी आता गायूला चारते, ह्यांना न्यायचं आहे गायूला हॉस्पिटलमध्ये. ठीक आहे. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, धन्यवाद.